बावीस अकरा पिस्टन आणि बकासुर खाली पळायला निघाले. अतिशय जबरदस्त लढत होणार आहे मित्रांनो. मित्रांनो, खरंच मैदान खचाखच खचाखच भरलेला आहे मित्रांनो. खरंच आज आपल्याला दहावा हिंदकेसरी रेकॉर्ड ब्रेक आज बघायला मिळणार असं वाटतं मित्रांनो शंभर टक्के. आता तेवढं गाडीला स्पीड लागलं होतं मित्रांनो. खरंच आज आम्ही झाडावर बसून व्हिडिओ घेतो मित्रांनो. खरंच आज शकता
या मैदानाच्या निमित्तानं असंख्य बैलगाडा मालक, चालक या सर्वांचंच मनस्वी मनापासून सहर्ष असं स्वागत या ऐतिहासिक कदमवाडीच्या भूमीमध्ये.
खरंच आज लढत होणार आहे मित्रांनो. प्रत्येक सेमीमध्ये लढत होणार आहे आणि सर्व सेमी आपल्या चॅनलवर बघायला भेटणार आहेत, सर्व सेमी.